राज्यातील याच शेतकऱ्यांचं सोयाबीन व्यापारी आणि सरकार मिळून खरेदी करणार आठ हजार रुपये प्रति क्विंटल एवढ्या दराने. कृषी विभागाच्या अंदाजानुसार सोयाबीनसाठी त्या ठिकाणी हेक्टरी उत्पादकता जाहीर झालेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी आता निर्माण झालेलं आहे. एकूण चौतीस जिल्ह्यांमधील जी काय सोयाबीन खरेदी आहे आता ही त्या ठिकाणी होणार आहे. नेमकं याच पार्श्वभूमीवरती बियाण्याच्या सोयाबीनला देखील चांगला बाजारभाव मिळताना दिसतोय आणि खुल्या बाजारात देखील सोयाबीन दरामध्ये सुधारणा झाली. शिवाय बाजार समित्यांमध्ये देखील त्या ठिकाणी सोयाबीन दरामध्ये मोठी उसळी त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सोयाबीनची हमी भावाने खरेदी देखील आता सुरू झालेली असून आणि जे काही व्यापारी आहेत ते आता त्या ठिकाणी स्थानिक बाजारातील जे काही सोयाबीन आहे ते त्या ठिकाणी चार हजार चारशे ते पाच हजार रुपये एवढ्या दरापर्यंत त्या ठिकाणी खरेदी करत आहे. नेमकं कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जे काही सोयाबीन आहे ते आता त्या ठिकाणी खरेदी करणार आहे याविषयी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, एकंदरीत सोयाबीनची हमी भावानं खरेदी सध्या सुरू झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरतील राज्यातील शेतकरी आता हमी भावानं सोयाबीन ची विक्री करताना त्या ठिकाणी दिसत आहे. यावर्षी केंद्र सरकारनं पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये एवढा हमी भाव दिलेला असून यावर्षी त्या ठिकाणी आता जे बियाण्याचं सोयाबीन आहे त्याचा तुटवडा निर्माण झाला आहे. म्हणूनच ज्या काही बियाण्यांच्या कंपन्या आहेत सोयाबीनच्या ते सुद्धा त्या ठिकाणी आता बाजार समिती आणि खुल्या बाजारातून सोयाबीनची खरेदी करताना दिसत आहे. परंतु या खरेदीला हा बाजारभाव जवळपास आठ हजार रुपयांच्या वर त्या ठिकाणी राहिलेला आहे. एकंदरीतच सोयाबीनची हमी भावानं खरेदी सुरू झाल्यापासून जो काही शेतकरी वर्ग आहे आता तो त्या ठिकाणी हमी भावाने सोयाबीनची विक्री करेल असं त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना वाटत आहे. म्हणूनच खुल्या बाजारातील व्यापाऱ्यांनी आता सोयाबीनचे जे काही दर आहेत ते देखील त्या ठिकाणी वाढवले. म्हणून तर स्थानिक बाजारामध्ये आणि बाजार समितीमध्ये सोयाबीनला बाजारभाव हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी जवळपास पाच हजार रुपयांच्या आसपास त्या ठिकाणी पोहोचले आहे. परंतु जे काय बियाण्याचं सोयाबीन आहे त्याला अजूनही बाजारभाव हा त्या ठिकाणी सात हजार ते आठ हजाराच्या दरम्यान मिळताना दिसत आहे. नेमकं याच पार्श्वभूमीवरती नेमके कोणत्या जिल्ह्यामधून किती सोयाबीन खरेदी होणार आहे याबाबत सुद्धा त्या ठिकाणी जी काही उत्पादकता आहे ती उत्पादकता जाहीर झाली आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडून, प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्याकडून त्या ठिकाणी किती हेक्टरी सोयाबीन खरेदी करायचं आहे त्या ठिकाणी या बाबतीत एक महत्त्वाचा अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, राज्यात हमी भावाने सोयाबीनची खरेदी पंधरा नोव्हेंबरपासून सुरू झाली आहे. राष्ट्रीय कृषी सहकारी पणन महासंघ म्हणजेच नाफेड आणि एन सी एफच्या माध्यमातून हमी भावाने खरेदी त्या ठिकाणी करण्यात येते. या दोन संस्था पणन मंडळ मार्केटिंग फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशन या संस्था देखील त्या ठिकाणी खरेदी करणार आहे. हमी भावाने सोयाबीनची जी काही खरेदीसाठी हेक्टरी मर्यादा आहे ती त्या ठिकाणी ठरवली जाते. कृषी विभागाने दिलेल्या उत्पादकतेच्या आधारावरती खरेदीची मर्यादा आता त्या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्याची जी काही हेक्टरी मर्यादा आहे ती सर्वाधिक जास्त असून चोवीस पॉईंट पन्नास क्विंटल एवढी आहे, तर सर्वात कमी मर्यादा जी काय आहे ती सात पॉईंट एकवीस क्विंटल ही गडचिरोली जिल्ह्याची आहे.
सरकारने जाहीर केलेल्या हेक्टरी मर्यादित शेतकऱ्यांकडून सोयाबीन खरेदी कर केलं जाणार आहे. खरेदी करताना हेक्टरी जी काय खरेदीची मर्यादा आहे, पण जेवढ्या हेक्टरवरती पिकाची सोयाबीन पिकाची पेरणी केली असेल आणि त्याची जी सातबारावरती नोंद असेल तेवढे हेक्टरी सोयाबीन मर्यादेप्रमाणे आता त्या ठिकाणी खरेदी केलं जाणार आहे. मग या संदर्भात त्या ठिकाणी जिल्हानिहाय खरेदीची मर्यादा त्या ठिकाणी हेक्टरी किती क्विंटलमध्ये आहे ती त्या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. यानुसार छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या ठिकाणी अकरा पॉईंट सत्तर क्विंटल, जालन्यामध्ये पंधरा क्विंटल, परभणीमध्ये तेरा पॉईंट तीस क्विंटल, हिंगोलीमध्ये चौदा क्विंटल, नांदेडमध्ये तेरा पॉईंट पन्नास क्विंटल, लातूरमध्ये वीस पॉईंट दहा क्विंटल. यासोबतच त्या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये सतरा क्विंटल, बीडमध्ये सतरा पॉईंट पन्नास, बुलढाणा जिल्ह्यामध्ये पंधरा पॉईंट दहा, अकोल्यामध्ये चौदा पॉईंट पन्नास, अमरावतीमध्ये सतरा पॉईंट दहा, यवतमाळमध्ये चौदा पॉईंट तीस, वर्ध्यामध्ये त्या ठिकाणी पंधरा पॉईंट बावन्न, वाशिममध्ये वीस पॉईंट चाळीस क्विंटल. यासोबतच नागपूरमध्ये सात पॉईंट पाच, भंडाऱ्यामध्ये दहा पॉईंट पंच्याहत्तर, चंद्रपूरमध्ये पंधरा, गडचिरोलीमध्ये सात पॉईंट एकवीस, नाशिकमध्ये पंधरा, धुळ्यामध्ये सा सोळा पॉईंट पन्नास, नंदुरबारमध्ये बारा पॉईंट सत्तेचाळीस. यासोबतच त्या ठिकाणी जळगावमध्ये सतरा, अहिल्यानगरमध्ये चौदा पॉईंट पन्नास, पुण्यामध्ये साडेतेवीस क्विंटल, यासोबतच सोलापूरमध्ये पंधरा, साताऱ्यामध्ये बावीस, सांगलीमध्ये तेवीस पॉईंट पस्तीस आणि कोल्हापूरमध्ये सर्वाधिक चोवीस पॉईंट पन्नास एवढी जी काही हेक्टरी मर्यादा आहे. यानुसारच त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं सोयाबीन जे आहे ते हमी भावानं आता खरेदी केलं जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचं जर का सोयाबीन अजूनही त्या ठिकाणी शिल्लक असेल आणि तुम्ही जर का नाफेडला आणि एन सी एफला जर का सोयाबीन हमी भावाने जर का विकत जर असाल तर त्या ठिकाणी जे काय बाजारभाव आहेत ते त्या ठिकाणी पाहूनच तुम्ही सोयाबीनची जी काही विक्री आहे ती त्या ठिकाणी केली पाहिजे. जर तुम्हाला खुल्या बाजारामध्ये हमीभावापेक्षा जास्त जर बाजार मिळत असतील तर तुम्ही तिथं सोयाबीनची विक्री करणं हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं.